नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी पाहणार आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असेल बघा चोपन्नावा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर टेलिग्राम चॅनलची बघा लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न बघा, महत्त्वाचाच प्रश्न आहे. भारताचा कोणता महिला व पुरुष क्रीडा संघ प्रथमच ऑलिम्पिक स्पर्धेसाठी बघा पात्र ठरला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, टेनिस संघ हा बघा महिला व पुरुष क्रीडा संघ, टेनिसचा बघा महिला व पुरुष क्रीडा संघ हा बघा प्रथमच ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, दादा भुसे यांच्या हस्ते बघा समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन झाले आहे. तर पहिल्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले होते? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा अकरा डिसेंबर अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी बघा पहिल्या टप्प्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. त्यानंतर दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले होते? तर बघा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते बघा झाले होते. आणि तिसऱ्या टप्प्याचे दादा भुसे यांच्या हस्ते झाले आहे. तर दुसरा टप्पा जो काय होता तो बघा शिर्डी ते भरवीर, शिर्डी ते भरवीर असा होता. आणि आता तिसरा टप्पा कोणता आहे? तर बघा भर भरवीर ते इगतपुरी, भरवीर ते इगतपुरी असा हा बघा पंचवीस पंचवीस किलोमीटर लांबीचा बघा हा तिसरा टप्पा आहे आणि याचे उद्घाटन दादा भुसे यांच्या हस्ते झाले आहे. हा जो काही समृद्धी महामार्ग आहे बघा नागपूर ते मुंबई, तर याला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर बघा बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असे बघा या समृद्धी महामार्गाला नाव देण्यात आले आहे. आणि या नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावर बघा अठरा अठरा कृषी समृद्धी केंद्र बघा तयार करण्यात येणार आहेत अठरा.
आता या समृद्धी महामार्गाबद्दल बघा थोडीशी माहिती रिव्हिजन म्हणून आपण पाहूया. तर एकूण किमी किती आहे? तर बघा सातशे एक किमी, सातशे एक किमी एकूण या हायवे समृद्धी महामार्गाची लांबी आहे. किती जिल्ह्यांतून जाणार आहे? तर बघा दहा जिल्ह्यातून हा जाणार आहे. त्यानंतर वी सव्वीस तालुके, सव्वीस तालुक्यांमधून हा बघा जाणार आहे आणि तीनशे ब्याण्णव गावातून बघा हा जाणार आहे. हा जो काही महामार्ग आहे बघा तो तीन तीन लेनचा, म्हणजे दोन्ही ठिकाणी तीन तीन लेन, एकूण सहा पदरीचा असा हा समृद्धी महामार्ग आहे. रेल्वे ओव्हरब्रिज किती आहेत? तर आठ, आठ रेल्वे ओव्हरब्रिज आहेत. त्यानंतर फ्लायओव्हर किती आहेत? तर पासष्ट, पासष्ट फ्लायओव्हर आहेत. लहान पूल तीस मीटरपेक्षा कमी लांबीचे किती पूल आहेत? तर बघा दोनशे चौऱ्याहत्तर आणि मोठे पूल तीस मीटरपेक्षा जास्त लांबीचे तर असे तेहतीस पूल आहेत. वाहनाचा वेग किती आहे? तर बघा ताशी दीडशे, वाहनाचा वेग ताशी दीडशे असा आहे. डोंगराळ भागासाठी किती आहे? तर ताशी एकशे वीस असा आहे. एवढी माहिती बघा आपण समृद्धी महामार्गाबद्दल जाणून घेतली आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे बघा, कोणाला बी एस एफची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान मिळाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, सुमन कुमार यांना बघा बी एस एफची पहिली महिला स्नायपर होण्याचा मान मिळाला आहे. त्यानंतर पर्याय क आहे बघा प्रीती रजक. तर प्रीती रजक ह्या बघा भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत, प्रीती रजक. त्यानंतर पर्याय ब आहे बघा सिंधू गणपती. तर सिंधू गणपती ह्या बघा दक्षिण रेल्वेच्या पहिल्या ट्रान्सजेंडर टी टी, पहिल्या ट्रान्सजेंडर जेंडर टी टी ह्या बघा सिंधू गणपती आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे बघा सुरेखा यादव. तर सुरेखा यादव ह्या बघा पहिल्या महिला लोको पायलट आहेत, पहिल्या महिला लोको पायलट ह्या बघा सुरेखा यादव आहेत सातारच्या. आता पर्याय प्रश्न आहे बी एस एफ बाबत. तर बी एस एफची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट, एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी बघा बी एस एफची स्थापना झाली होती. बी एस एफचा फुल फॉर्म काय आहे? तर सीमा सुरक्षा बल किंवा बॉर्डर सिक्युरिटी फोर्स असा हा याचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर बी एस एफचे सध्याचे महासंचालक कोण आहेत? तर नितीन अग्रवाल हे बी एस एफचे सध्याचे महासंचालक आहेत. चौथा प्रश्न आहे, महत्त्वाचाच प्रश्न आहे बघा, इंदिरामा आवास योजना, इंदिरामा आवास योजना कोणत्या राज्य सरकारने किंवा कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, तेलंगणा या राज्यामध्ये बघा इंदिरामा आवास योजना ही बघा सुरू करण्यात येणार आहे. तर या योजनेअंतर्गत बघा घर बनवण्यासाठी पात्र व्यक्तींना बघा घर बनवण्यासाठी पाच लाख रुपयांची बघा सहाय्यता निधी देण्यात येणार आहे. पाच लाख रुपयांची कशासाठी? तर घर बनवण्यासाठी. परंतु हा हे जे काही आहेत लाभार्थी तर ते या योजनेसाठी बघा पात्र हवे आहेत.
आता इतर राज्यातील ज्या काही योजना आहेत सुरू झालेल्या आहेत त्या आपण पाहूया. तर पर्याय अ आहे छत्तीसगड. तर छत्तीसगड राज्यामध्ये बघा नुकतंच महतारी वंदन योजना ही बघा सुरू झाली आहे छत्तीसगड या राज्यामध्ये. त्यानंतर पर्याय ड आहे झारखंड. तर झारखंड या राज्यामध्ये बघा नुकतंच विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना ही झारखंड या राज्यामध्ये सुरू झाली आहे. पर्याय ब आहे ओडिसा. तर ओडिसा या राज्यामध्ये बघा स्वयं योजना, नुकतंच स्वयं योजना ही बघा ओडिसा राज्य सर ओडिसा या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे. तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेवंत रेड्डी आणि राजधानी आहे हैदराबाद. सहावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न बघा, श्रीधर सोमनाथ यांना एम ई टी युनिव्हर्सिटी मुंबईने कोणती पदवी प्रदान केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब D S C. D S C ही पदवी बघा श्रीधर सोमनाथ यांना M E T university of Mumbai यांनी बघा प्रदान केली आहे. नुकतंच श्रीधर सोमनाथ यांना बघा के पी पी नांबियार पुरस्कार, के पी पी नांबियार पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. हे एस सोमनाथ किंवा श्रीधर सोमनाथ हे कोण आहेत? तर बघा इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत हे एस सोमनाथ. सहावा प्रश्न आहे, चपचारकूट महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड मिझोरम या राज्यामध्ये बघा चपचारकूट महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा साजरा करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, राज्य ऊर्जा कार्यक्षम निर्देशांक दोन हजार तेवीस नुसार कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड कर्नाटक हे राज्य राज्य ऊर्जा कार्यक्षम निर्देशांक दोन हजार तेवीस नुसार बघा प्रथम क्रमांकावर आहे. कर्नाटकचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर बघा सिद्धरमय्या हे कर्नाटकचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेची घोषणा केली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ दिल्ली सरकारने बघा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री महिला सन्मान योजनेची बघा घोषणा केली आहे. तर दिल्लीचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा अरविंद केजरीवाल हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत.
तर ही जी काही योजना आहे बघा महिला सन्मान योजना, तर या योजनेअंतर्गत बघा दरमहा एक हजार रुपये देण्यात येणार आहेत. दरमहा एक हजार रुपये बघा देण्यात येणार आहेत. परंतु ती जी काही महिला आहे ती बघा अठरा वर्ष अठरा वर्षावरील पाहिजे, अठरा वर्षावरील ती महिला पाहिजे, त्यांनाच बघा एक हजार रुपये बघा दरमहा देण्यात येणार आहेत. त्यानंतर काही दिवसांपूर्वी बघा दिल्ली सरकारने ट्रान्सजेंडरसाठी ट्रान्सजेंडरसाठी बघा मोफत बस सेवा ही योजना देखील सुरू केली आहे. फक्त ट्रान्सजेंडर महिला यांसाठी मोफत बस सेवा. आता पर्याय ब आहे हरियाणा. तर हरियाणा राज्य सरकारने बघा नुकतंच वन मित्र योजना ही बघा हरियाणा राज्य सरकारने सुरू केली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे कर्नाटक. तर कर्नाटक राज्याने बघा युवा निधी योजना युवा निधी योजना ही बघा कर्नाटक राज्य सरकारने सुरू केली आहे. त्यानंतर पर्याय क आहे तमिळनाडू. तर तमिळनाडू राज्याने बघा मुख्यमंत्री थायुमनवर मुख्यमंत्री थायुमनवर योजना बघा तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केली आहे. नववा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. दोन हजार चोवीस साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ प्रदीप महाजन यांना बघा दोन हजार चोवीस साठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. कन्फ्यूज होऊ नका. तर अशोक सराफ यांना बघा दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. दोन हजार चोवीस प्रदीप महाजन, दोन हजार तेवीस अशोक सराफ आणि दोन हजार बावीस आप्पासाहेब धर्माधिकारी यांना प्रदान करण्यात आला आहे. दोन हजार एकवीसचा विचारला तर बघा आशा भोसले आशा भोसले यांना बघा दोन हजार एकवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. नंतर पर्याय ब आहे बघा श्रीधर सोमनाथ. तर श्रीधर सोमनाथ यांना बघा के पी पी नांबियार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे श्रीधर सोमनाथ यांना. आता प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो बघा, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार, त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्काराची स्थापना, तर प्रश्न तुम्हाला कोणत्याही पद्धतीने विचारले जाऊ शकतात. त्यासाठी आपण जराशी माहिती पाहूया. तर बघा पहिला पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? तर एकोणीसशे शहाण्णव साली पहिला पुरस्कार देण्यात आला. तर तो कोणाला देण्यात आला? तर पु ल लक्ष्मण आपला पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे किंवा पु ल देशपांडे यांना बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा एकोणीसशे शहाण्णव साली देण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला कोण होती? तर बघा लता मंगेशकर. लता मंगेशकर ही बघा महाराष्ट्र भूषण प्राप्त करणारी पहिली महिला होती. त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली एकोणीसशे सत्त्याण्णव साली बघा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. महाराष्ट्र भूषण पुरस्काराची बघा एकूण रक्कम किती आहे तर बघा पंचवीस लाख, पंचवीस लाख रुपये एवढी बघा रक्कम देण्यात येते महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांना. त्यानंतर हे बघा प्रदीप महाजन आहेत तरी कोण? तर प्रदीप महाजन हे बघा रिजनरेटिव्ह मेडिसन किंवा औषध, रिजनरेटिव्ह मेडिसन किंवा औषध संशोधक व स्टेम आर एक्स बायोसायन्स सोल्युशन्सचे ते बघा संस्थापक आहेत. रिजनरेटिव्ह मेडिसन संशोधन संशोधक व स्टेम आर एक्स बायोसायन्स सोल्युशन्सचे ते संस्थापक आहेत. आणि यांना बघा रिजनरेटिव्ह मेडिसिनमधील कार्यासाठी बघा हा पुरस्कार देण्यात आला आहे महाराष्ट्र भूषण. पुन्हा एकदा बघा, दोन हजार एकवीसचा आशा भोसले, दोन हजार बावीसचा आप्पासाहेब धर्माधिकारी, दोन हजार तेवीसचा अशोक सराफ आणि दोन हजार चोवीसचा प्रदीप महाजन. कन्फ्यूज होऊ नका. दहावा प्रश्न आहे, नॉर्थ ईस्ट भारत फिल्म महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे मणिपूरची राजधानी इम्फाळ या ठिकाणी बघा नॉर्थ ईस्ट भारत फिल्म महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. तर गांधीनगर पर्याय अ, गांधीनगर या ठिकाणी बघा एकोणसत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार जो काही आहे तो बघ गांधीनगर या ठिकाणी पार पडला. दरवर्षी मुंबईत होतो, परंतु यावर्षी हा गांधीनगर या ठिकाणी पार पडला. त्यानंतर पर्याय क आहे पुणे. तर पुणे या ठिकाणी बघा बावीसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, पुणे बावीसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा बघा पुणे या ठिकाणी पार पडला. त्यानंतर पर्याय ड आहे पणजी. तर पणजी या ठिकाणी बघा चोपन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, चोपन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव I F F I हा जो काही दोन हजार तेवीसचा पुरस्कार सोहळा आहे तो बघा पणजी या ठिकाणी पार पडला. आणि आता नॉर्थ ईस्ट भारत फिल्म महोत्सव विचारला दोन हजार चोवीसचा तर इम्फाळ या ठिकाणी बघा पार पडला. चौदावा प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, Bahrain Grand Prix, Bahrain Grand Prix दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणी जिंकली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क मॅक्स वर्स्टेपेन यांनी बघा बहरीन ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस ही बघा जिंकलेली आहे. तर हे बघा आहेत ते डच बेल्जियम रेसिंग ड्रायव्हर आहेत. मॅक्स वर्स्टेपन हे बघा डच बेल्जियम रेसिंग ड्रायव्हर आहेत.
यांनी बघा दोन हजार तेवीसमध्ये बावीसपैकी एकोणीस बावीसपैकी एकोणीस ग्रँड प्रिक्स ह्या बघा जिंकल्या आहेत. कोणी? मॅक्स वर्स्टेपेन यांनी. आणि या मोसमामध्ये बघा त्यांनी सलग दहा सलग दहा विजयांचा बघा एफ वन विक्रम केला आहे. या मोसमामध्ये सलग दहा विजयांचा एफ वन विक्रम यांनी केला आहे. कोणी? मॅक्स वर्स्टेपेन यांनी. आणि दोन हजार चोवीसमधली ही पहिली ग्रँड प्रिक्स आहे बघा, बहरीन ग्रँड प्रिक्स, दोन हजार चोवीसमधली पहिली ग्रँड प्रिक्स. पुढचा प्रश्न आहे, डिफेन्स कनेक्ट दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, राजनाथ सिंह. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते बघा डिफेन्स कनेक्ट दोन हजार चोवीसचे उद्घाटन बघा करण्यात आले आहे. कोणत्या ठिकाणी? तर नवी दिल्ली या ठिकाणी राजनाथ सिंह यांच्या हस्ते डिफेन्स कनेक्ट दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशात साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, महिला व बालकल्याण या मंत्रालयातर्फे बघा पोषण उत्सव हा बघा देशात साजरा करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, राज्य जल सूचना केंद्र स्थापन करण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, ओडिसा राज्य सरकारने बघा राज्य जल सूचना केंद्र स्थापन करण्याचा निर्णय हा घेतला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा खेळाडू बी साई प्रणीतने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, बॅडमिंटन या खेळातून भारताचा खेळाडू बी साई प्रणीतने बघा निवृत्ती जाहीर केली आहे. तर हा जो काय आहे बघा बी साई प्रणीत, तर यांनी बघा दोन हजार एकोणीस सालच्या दोन हजार एकोणीस सालच्या जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत बघा कांस्य पदक पटकावले होते. दोन हजार एकोणीसच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत यांनी कांस्य पदक पटकावले होते आणि हाच बी साई प्रणीत यांनी बघा आता नि खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे. कोणत्या खेळातून? तर बॅडमिंटन. पुढचा प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे, शेवटचाच प्रश्न आहे, सभागृहातील लाचखोरीसाठी बघा लोकप्रतिनिधींना कोणत्या साली देण्यात आलेले संरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली देण्यात आलेले संरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे. कशासाठी? तर बघा सभागृहातील लाचखोरीसाठी लोकप्रतिनिधींना देण्यात आलेले एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालचे संरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केले आहे.
तर बघा पर्याय ब आहे एकोणीसशे पस्तीस. तर एकोणीसशे पस्तीसचा जो काही बघा मुस्लिम विवाह कायदा आणि घटस्फोट कायदा होता तर तो बघा आसाम राज्य सरकारने आसाम राज्य सरकारने हा बघा रद्द केला आहे. आसाम राज्य सरकारने एकोणीसशे पस्तीसचा मुस्लिम विवाह कायदा आणि घटस्फोट कायदा हा बघा रद्द केला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.